भोर महाड रस्त्याची दुरावस्था. सध्या महाड पंढरपूर रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम सुरू असून गेल्या आठ दिवसापासून अवकाळी पाऊस चालू असल्यामुळे सुरू असलेल्या रस्त्याची दुरावस्था झाल्याचे पाहावयास मिळत आहे. देवघर ते हिर्डोशी दरम्यान रस्ता खोदल्यामुळे रस्ता चिखलमय झाल्यामुळे वाहनांना कसरत करून वाहने काढावी लागत असून मागील दोन दिवसात आठ ते दहा मोटरसायकल स्वार घसरून पडण्याच्या घटना देखील घडल्या आहेत. यामध्ये काही जणांना किरकोळ दुखापत झाली आहे. सतत पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे कोंढरी व हिर्डोशी येथे ठिकठिकाणी रस्ता खचल्याचे देखील निदर्शनास आले आहे. तसेच चिखलमय रस्त्यातून वाट काढताना वाहनांच्या रांगाच रांगा पाहावयास मिळत आहेत. तरी रस्त्याच्या सुरू असलेल्या कामाविषयी संबंधित ठेकेदाराने ठिकठिकाणी सूचना फलक लावावेत असे वाहन चालकांकडून सांगण्यात येत आहे. रस्ता सुरळीत न झाल्यास काही गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता आहे. तरी.